नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सातवा वेतन आयोग लागू असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडी सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा महागाई भत्ता वाढीबाबत. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई सुधारित होत असतो. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी वाढ होणार आहे. ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू आहे आणि आता जानेवारी 2025पासून नवीन महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2025पासूनची महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्याच्या वेतनात घेतला जाणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात घेतला जातो. मार्च महिन्यात साधारणतः होळीच्या दरम्यान याबाबतचा निर्णय होतो आणि यंदाच्या होळीच्या दरम्यान महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत आता आपण यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, सध्या सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी वाढ होणार आहे. गेल्या वेळी महागाई भत्ता 3% वाढवण्यात आला होता. यामुळे आता यावेळी महागाई भत्ता किती वाढणार याबाबत निर्णय जाणून घेण्याची सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी उत्सुकता आहे. महागाई भत्ता वाढ AICPIच्या आकडेवारीनुसारच ठरत असते. महागाई भत्ता वाढीची AICPIची आतापर्यंतची आकडेवारी पाहिली असता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी देखील 3% वाढणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कर्मचारी संघटनेचे भत्ते यावेळी महागाई भत्ता 3 ते 4% वाढवण्याची शक्यता आहे. पण नेमका महागाई भत्ता 3% वाढणार की 4% याबाबत अधिकृत माहिती पुढच्या महिन्यात समोर येणार आहे. महागाई भत्ता 56 होणार की 57 होणार याची अधिकृत घोषणा येत्या काही दिवसांनी होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.